Tharla Tar Mag मालिकेत सध्या अर्जुन आणि प्रियाचा लग्नाचा सिक्वेल चालू आहे. पण ऐनवेळी सायली म्हणजेच खरी तन्वी लग्न मंडपात एंट्री घेऊन आपल्याच नवऱ्यासोबत पुन्हा एकदा लग्न करणार आहे. त्यामुळे दिवसेंदिवस मालिकेत पुढे काय घडणार यासाठी प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. अर्जुन प्रियाला मंगळसूत्र घालताना सायली या ठिकाणी येते. हा प्रोमो नुकताच प्रेक्षकांच्या समोर आला आहे. तर आता सायली आल्यावर लग्नाच्या मांडवात नेमकं काय घडणार हे पाहण्यासाठी सगळेच आतुर आहेत. Tharla Tar Mag मालिका आता 8:30 ऐवजी रोज रात्री 8:15 ते 9 या वेळेत प्रसारित केली जाणार आहे. गेल्या 2 आठवड्यांपासून Tharla Tar Mag मालिकेचा TRP आधीपेक्षा कमी होऊन लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेने TRPच्या शर्यतीत बाजी मारल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र आता TRPचा पहिला क्रमांक पुन्हा एकदा मिळवण्यासाठी Tharla Tar Mag मालिकेची संपूर्ण टीम जोरदार प्रयत्न करत आहे. TRPमध्ये मालिका दुसऱ्या स्थानावर आली असली तरीही यूट्यूबवर सध्या Tharla Tar Mag मालिकेची चर्चा चालू असल्याचं स्पष्ट झालं आहे. Tharla Tar Mag मालिकेत अर्जुन प्रियाचं लग्न सुरू असतानाच सायली अचानक लग्न मंडपात येते. हा प्रोमो स्टार प्रवाह वाहिनीने यूट्यूबवर मंगळवारी सकाळी शेअर केला होता. अवघ्या 8 तासातच हा प्रोमो सर्वत्र व्हायरल झाला. सध्याच्या घडीला हा प्रोमो पहिल्या स्थानावर ट्रेंड करत आहे. यूट्यूबसारख्या मोठ्या प्लॅटफॉर्मवर मालिकेचा प्रोमो पहिल्या स्थानावर ट्रेंड होणं ही संपूर्ण टीमसाठी महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे सर्वच कलाकारांचा आनंद गगनात मावेनासा झाला आहे. जुई गडकरीने हा प्रोमो पहिल्या स्थानावर ट्रेंड होत असल्याचा स्क्रीनशॉट इंस्टाग्रामवर शेअर केला आहे. याशिवाय अभिनेत्रीने संपूर्ण टीमचं या पोस्टमध्ये आभार मानलं आहे. 8 तासांमध्ये हा व्हिडिओ पहिल्या स्थानी होऊन यूट्यूबवर ट्रेंड होत असल्याचं अभिनेत्रीने कॅप्शनमध्ये म्हटलं आहे. या पोस्टमध्ये जुईसह दिग्दर्शक सचिन गोखले, चैतन्य, प्रतीक सुरेश, मयुरी मोहिते, मोनिका दबाडे, प्राजक्ता दिघे, प्रियंका तेंडोलकर, दिशा दानडे या सगळ्या कलाकारांना टॅग करण्यात आलं आहे. या दरम्यान Tharla Tar Mag मालिकेत आता अर्जुन आणि सायली यांचं लग्न नेमकं कुठे आणि कसं होणार हे जाणून घेण्यासाठी सगळेच आतुर झाले आहेत. तर Tharla Tar Mag मालिकेविषयी तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.